राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉ.जितेंद्र आव्हाड यांच्या अंगावरती गाडी घालून शिवीगाळ करणारे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात mubra येथे सय्यद अली अशरफ, शमीम खान आणि शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं आहे. पडळकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी जोडे मारून तसंच त्यांचं छायाचित्र पायाखाली तुडवून निषेध व्यक्त केला गेलाय. दरम्यान पडळकर यांच्यावर पोलीस कारवाई करावी तसंच त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा ठाणे शहरातील चौका चौकात त्यांचे पुतळे जाळू असा इशारा कळवा mubra विधानसभा क्षेत्राध्यक्ष शमीम खान यांनी दिला आहे. डॉ.जितेंद्र आव्हाड हे बुधवारी विधिमंडळाच्या प्रवेशद्वारावर धनंजय देशमुख यांच्यासह चालत असताना पडळकर यांनी अचानक गाडी थांबवून तसंच गाडीचा दरवाजा उघडून डॉ.जितेंद्र आव्हाड आणि धनंजय देशमुख यांना इजा करण्याचा प्रयत्न केला. तसंच डॉ.जितेंद्र आव्हाड हे गाडीकडे पाहत असताना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली आहे. या घटनेचा निषेध म्हणून mubra शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हजारो कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं आहे. पडळकर यांची प्रतिमा पायाखाली तुडवण्यात आली आहे. तसंच mubra पोलिसांना निवेदन देऊन पडळकर यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली आहे.